नमस्कार मैत्रिणींनो, कुक हॅपी होममध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना आज चपात्या किती छान झाल्या आहे, ते आपण स्टीलच्या तव्यावरील बरं का. तर व्हिडिओ आवडल्यास आठवणीने सबस्क्राईब करा हां, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा, एक कमेंट करा छान अशी आणि लाईकसुद्धा करा हां. चला तर मग आता आपण तयारीला लागू. नवीन शिकणाऱ्यांसाठी छोट्या छोट्या टिप्स पण ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्या आहे, तर अशाच पद्धतीने स्टेप बाय स्टेप करून बघा. चला तर तयारीला लागू. विशेष म्हणजे माझ्या पद्धतीने जर तुम्ही चपात्या बनवाल तर त्या तुम्ही कितीही तास ठेवल्या तर अगदी नरमच्या नरम राहतील, अगदी ओठांनी खावा अशा. बघा सर्व चपाती अशाच फुगतात अगदी टम्म. आणि ही पद्धत खूपच सोपी आहे, नक्की बनवा.
चला तर इथे एक डब्बा भरून म्हणजे एक श्रीखंडाचा डबा भरून पीठ घेते. आणखीन अर्ध घेऊ हं. मीठ टाकू. काळं मीठ वापरते ना मी, म्हणजे ते सैंधव मीठ. थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊ. जास्त सैलसर नाही मळायचं बरं का, आता नेहमीचंच जसं मळतो तसं. व्यवस्थित चारी बाजूचं पीठ व्यवस्थित काढून घ्यायचं आणि इतकं पीठ मळायला एक हात पुरेसा असतो. हे बघा असं काढून घ्यायचं. आणि सहसा ना हे पसरट भांडं असताना यातच पीठ मळायचं असतं बरं का, परातीपेक्षा हे एकदम योग्य आहे, कारण हे उंच असतं थोडं आणि व्यवस्थित मळता येतं, त्यात बाहेर पीठ पण पडत नाही. आता तेल लावून मळून घेऊ. मला <clears throat> इतकं पीठ मळायला कंप्लीट हे 2 कप लागले हं. आता त्यात ते गव्हावर पण काही गोष्टी अवलंबून असतात, काही गव्हाला पाणी जास्त लागतं, काहीला कमी. तेल लावून व्यवस्थित पीठ मळून घेऊ. छान व्यवस्थित कच्चा कच्चा, मराठी भाषेत चांगलं शुद्ध भाषेत सांगितलं तर मळून घेतलं ना की पोळ्या छान येतात. छान 10 मिनिट झाकून ठेवू. छान असं पीठ भिजलंय. आता परत एकदा आपण तेल लावून व्यवस्थित मळून घेऊ.
एक छोटासा गोळा काढून घेऊ, तुम्हाला जितकी चपाती बनवायची तितकं. असं लाटून घ्या, मस्तपैकी तेल लावा, खूपही तेल लावायचं नाही. छानपैकी असं पीठ टाका. गोल चपाती पाहिजे असेल, नरम चपाती पाहिजे असेल तर हे करावंच लागेल तुम्हाला. छान असं दाबून द्या आणि पिठात घेऊन करून घ्या. विशेष काठाकडे लक्ष द्यायचं. झाली बघा लाटायची. तापलाय तवा, तवा तापून घेतलाय, फुल गॅस केलाय. आता मी थोडा कमी करणार आहे. आता लगेच उलटून घ्यायची हा चपाती. हे बघा मस्त पूर्ण एक साईज असा तवा एकसारखा आहे, त्यामुळे चपाती पण एकसारखी भाजली जाते. आता खालची बाजू पूर्ण आपल्याला भाजून घ्यायची. हे बघा चिकटत सुद्धा नाही. हे बघा हीच बाजू कशी फुगायला लागली आहे, दिसतंय ना. आता आपण उलट करू, आणखीन फुगते. हे बघा किती नरम मस्त. आता आणखीन एक पद्धत सांगते मी. असं लाटून घ्यायचं, असं करायचं, दोन चाळे, जुनी पद्धत. हां, छानपैकी तेल लावायचं, पीठ असं पसरून घ्यायचं, बस असं. ह्यामुळे पण काय होतं, गोल चपाती येते व्यवस्थित, जास्त चाडं बनवायला त्रास नाही. आता आपण लाटून घेऊ गोल व्यवस्थित, अलगद लाटायची, घाई नाही करायची. घाई केली का आपल्याला असं वाटतं चला आपली पण गोल आली पाहिजे, त्यांची कशी आली, काही नाही, अलगद लाटायची. उलट नाही केली तरी चालेल.
झाली भाजायची आता आपली चपाती. लगेच अशी फोडून घ्यायची. हे बघा, लगेच तुमच्या समोरच कसे पूड फुटले तिला. खूप छान आणि खूप पातळ असे, खूपच मस्त. नक्की बनवा हो. हे बघा आतमध्ये सुद्धा किती लेयर आले.
बघा तर अगदी ओठांनी खावा अशा चपात्या झाल्या आहे की नाही, किती पदर फुटले मऊ अशा. आणि तुम्ही कितीही तास ठेवा ते अगदी नरमच्या नरमच राहणार आहे. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन. बाय. नक्की अशा पद्धतीने करून बघा.